की अशा प्रकारचा जो काही आरोप आहे हा पूर्णपणे खोटा आहे अतिशय चुकीचा आहे अर्थसंकल्पाची पद्धती ज्यांना समजत नाही अशी मंडळीच असा आरोप करू शकतात आपल्याला कल्पना आहे की नियम काय आहे तर नियम असा आहे की आपल्या अर्थसंकल्पामध्ये आदिवासींच्या लोकसंख्येप्रमाणे आदिवासींकरता आणि अनुसूचित जातीच्या लोकसंख्येप्रमाणे अनुसूचित जातीकरता निधी राखीव ठेवावा आणि हा निधी राखीव ठेवताना त्यातला जास्तीत जास्त निधी हा वैयक्तिक लाभाच्या योजनांकरता राखीव ठेवला पाहिजे आणि मग काही स्पेसिफिक इन्फ्रास्ट्रक्चर करता ठेवला पाहिजे आता लाडकी बहीण ही योजना वैयक्तिक लाभाची योजना आहे त्यामुळे लाडक्या बहिणीकरता जर तुम्ही निधी दिला तर तो अर्थसंकल्पाच्या नियमाप्रमाणे त्या आदिवासी विभागातच दाखवावा लागेल आणि तो अर्थसंकल्पाच्या नियमाप्रमाणे त्या अनुसूचित जाती विभागामध्येच आपल्याला किंवा सामाजिक न्याय विभागातच दाखवावा लागेल त्याप्रमाणे तो दाखवला त्या पण या संदर्भातला अजितदादाने हाऊसमध्येच खुलासा केला की नुसता इथे पैसा दाखवला त्याच पैशात दाखवला असं नाही आहे तर जवळजवळ पावणे दोन पटीनं या विभागांचं बजेट वाढवलेलं आहे आणि त्या ठिकाणी तो दाखवलेला आहे त्यामुळे ही अकाउंटिंगची पद्धत आहे कुठलाही पैसा पळवलेला नाही कुठलाही पैसा वळवलेला नाही ज्यांना हे समजत नसेल त्यांनी माझ्याकडे यावं मी त्यांना अर्थसंकल्पाची कारण मी पुस्तक लिहिलं अर्थसंकल्प कसा वाचायचा त्यामुळे अर्थसंकल्पामध्ये अकाउंटिंगची सिस्टीम काय आहे हे मी समजून सांगेल नियमामध्ये अशा प्रकारची तरतूद तिथेच दाखवावी लागते ती योग्य प्रकारे दाखवलेली आहे त्यामुळे यात कुठली बनवा बनवी नाही यात कुठली फसवा फसवी नाही हे स्पष्ट मी करू करू इच्छितो दादांनी योग्य काम केलेलं आहे हे मी या ठिकाणी सांगतो